तर चला ताईंनो, संक्रांत स्पेशल आपल्याकडे सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे वन ग्रॅममध्ये. वन ग्रॅम मॅट पण आहे, वन ग्रॅम दुबई गोल्ड पण आहे. तर इथे मंगळसूत्र पाहू शकता तुम्ही, अगदी सोन्याला लाजवान अशा डिझाईन आहे. तो प्युअर सोन्यासारखं दिसणार आहे. कुणाला जोपर्यंत सांगत नाही की हे सोनं नाही तोपर्यंत समोरच्याला कळणार आहे. अगदी सुंदर अशा डिझाईन आहे, बारीक काम केलेलं आहे. आणि मेन विशेष म्हणजे काय असतं की कलरची गॅरंटी आहे का, हा पहिला प्रश्न असतो सगळ्या ताईंचा. तर कलर कलरची गॅरंटी असते ताई, फक्त तुम्हाला परफ्यूम आणि पाणी यापासून लांब ठेवायचं आहे. म्हणजे गळ्यातल्या घातल्याच्या नंतर अंगावरती परफ्यूम मारायचा नाही आणि पाण्यापासून याला दूर ठेवायचं. घाम वगैरे शक्यतो कलरचं काय होतं ह्या मंगळसूत्रांचा, जिथं कड्या असतात ना तिथं घासून घासून कालांतराने नंतर प्रॉब्लेम येतो. बाकी वरच्या पट्टीचा किंवा पळ्यांचा कलर जात अजिबात नाही. आपण वस्तू कशी वापरतो याच्यावरती पूर्ण डिपेंड असतं. त्याच्याकडे आपल्याकडे चार ते पाच डिझाईन्स आहेत. पहिल्या स्क्रीनशॉट घ्या, वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर इथे पाहू शकता वेगळ्या वेगळ्या पळ पळ्या आणि पॅन्डंटच्या आपल्याकडे डिझाईन आलेल्या आहेत. या मंगळसूत्राची हाईट आहे छत्तीस इंच. जे वन ग्रॅम मॅट जे वन ग्रॅम दुबई गोल्डमधले आहे तर सगळ्यांची हाईट छत्तीस इंच असणार आहे. कारण सोन्यामध्ये ना हाईट थोडीशी मंगळसूत्राची कमीच असते, जास्त नसते, त्याच्यामुळं याची हाईट छत्तीस इंचच वरनं येते. तर या मंगळसूत्राची प्राईज राहणार आहे अगदी शॉकिंग प्राईज राहणार आहे वन ग्रॅमची. आपण वन ग्रॅम अगोदरसुद्धा विकलेले आहेत, सोळाशे सतराशे पंधराशेपासून विकलेले आहेत. पण संक्रांत स्पेशल ऑफर आणि धमाका याची प्राईज राहणार आहे तेराशे पंचेचाळीस रुपये. तेराशे पंचेचाळीस या प्राईजमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही. एक ग्रॅमचं अतिशय सुंदर डिझाईन आहे. त्यानंतर युनिक, ट्रेंडी आणि काहीतरी वेगळं ज्याला घालायला आवडतं वेस्टर्न, त्याच्यासाठी हा सुंदर असा एडीमध्ये पॅटर्न आलेला आहे. छत्तीस ते अडतीस इंच याची हाईट असणार आहे आणि एडी स्टोन म्हणजे याचे पळ्या असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा तुम्ही, अगदी युनिक, याची जवळजवळ अडतीस इंच हाईट आहे या मंगळसूत्राची. खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा सुद्धा. आणि मेन मीन्स आजकाल लॉंग घालायची फॅशन आहे, तर थोडंसं डेली यूजसाठी सुद्धा अतिशय सुंदर पॅटर्न आहे. सुंदर अशा पळ्यांची डिझाईन आहे. फोटोज मागवण्यासाठी व्हॉट्सॲपवरती मेसेज करून तुम्ही त्यांना फोटो मागून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. अगदी डिसेंट पॅटर्न आहे, मस्त लुक वाईज खूप छान आहे. आणि हो, ऑफिस वेअर करण्यासाठी अगदी अतिउत्तम असा हा पॅटर्न आहे. त्याच्यानंतर मिनी मंगळसूत्र, इथं पहा मिनी मंगळसूत्राचे डिझाईन अगदी कमीत कमी रेटमध्ये मंगळसूत्र आहेत. हे व्हॉट्सॲपवरती तुम्ही मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता.
बाकीची गॅरंटी येते वरून.
हे जे मिनी मंगळसूत्र आहेत हे सगळे पाचशेच्या आतलेच आहेत. तर वेगळ्या वेगळ्या याच्या प्राईज आहेत, तुम्ही व्हॉट्सॲपवरती मेसेज करून विचारू शकता. आणि अतिशय सुंदर असं मंगळसूत्र आहे हे पहा, मध्ये एडी स्टोनमध्ये इथं छोटे छोटे फ्लावर्सची डिझाईन आहे, काहीतरी युनिक आणि वेगळा पॅटर्न आहे हा. अतिशय सुंदर, याच्या पळ्यांची सुद्धा डिझाईन खूप छान आहे, अगदी बारीक काम केलेलं आहे. फोटोज तुम्ही मागू शकता व्हॉट्सॲपवरती. हे सुद्धा लॉंग मंगळसूत्रच आहे, डेली यूज साडीवरती घालण्यासाठी अतिशय सुंदर पॅटर्न आहे हा सुद्धा.
तर हाईट याची सगळ्यांची छत्तीस इंच आहे, लॉंगमध्ये ते एकच होतं तो अडतीस इंच आहे. आता हा जो चोकर नेकलेस आहे आपल्याकडे पुन्हा रिस्टॉक झालाय ताईंनो, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी हा संपला होता, पुन्हा आता रिस्टॉक झालाय. खूप छान ह्याची क्वालिटी आहे. इयरिंगची सुद्धा बघा क्वालिटी पाहू शकता, अगदी हेवी डिझायनर पीस आहे घागऱ्यावरती वगैरे घालण्यासाठी. आता लग्नाचा सीझन आहे. त्याच्यानंतर हा नेक्स्ट चोकर पहा, हा सुद्धा परत पुन्हा रिस्टॉक केलाय आपण. तर याच्यावरती कानातले सुद्धा आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा कानातले होते. त्यानंतर नेक्स्ट पहा हा आपला आजकाल ना विक्टोरियन वाटीची फॅशन चालू आहे, तर विक्टोरियन वाटीमध्ये हे मंगळसूत्र आहे पहा. त्यानंतर हे सुद्धा सेटमध्ये आहे पहा, इयरिंग्स प्लस कानातले, याची सुद्धा हाईट छत्तीस इंच असणार आहे.
किती तीन तीन वाले पण
त्याच्यातलीच ही नेक्स्ट डिझाईन पहा, पेंडेंट आहे आणि वरती ब्लॅक चेन आहे, ब्लॅक चेन विथ इयरिंग्स, हा सुद्धा सेट आहे. डेली यूजसाठी, ऑफिस वेअर ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असा आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट हा सुंदर असा कॉम्बो जो की आपल्याकडे आता दोन तीन दिवसापूर्वीच रिस्टॉक झालेला आहे. खूप छान राजवाडी पॅटर्न आहे पहा, मस्त असं बारीक काम केलेलं आहे. याच्यावरती बिंदी सुद्धा आहे, कानातले सुद्धा आहेत आणि छोटासा चोकर सुद्धा आहे. अनमॅरिड मुली पण घालू शकता आणि मॅरिड झालेल्या लेडीज सुद्धा घालू शकता.
सगळे एक एक
मध्ये फक्त लॉंग एक मंगळसूत्र त्याच्या खाली टाकलं की अतिशय सुंदर असं दिसणार आहे. नेक्स्ट पहा दुबई गोल्डमध्ये खूप पॅटर्न हे आपण विकले, पुन्हा रिस्टॉक केलेला आहे. तर याची हाईट टोटल अडोतीस इंच आहे या दोन्ही मंगळसूत्रांची, दोन डिझाईन्स आहे याच्यामध्ये. तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन प्राइस विचारा त्यांना, ते सगळ्या प्राइस तुम्हाला सांगतील.
आपल्याला दिवसाला एवढ्या जरी ऑर्डर भेटल्या ना दीदी तरी आपण बास नाही का.
त्यानंतर नेक्स्ट डिझाईन पहा राणीहार. हे राणीहार सुद्धा आपण खूप प्रमाणात सेल केले. अतिशय सुंदर, अगदी सोनं, अगदी सोनं आहे दिसायला, ज्यावेळेस हातात येईल त्यावेळेस समजेल.
पंधरा
राणीहार विथ इयरिंग्स असा हा सेट असणार आहे पहा. छोटे छोटं कोरीव काम, अगदी काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. त्यानंतरचा हा नेक्स्ट आयटम राणीहाराचा, हा सुद्धा खूप सुंदर आहे. त्यानंतर त्यांना नेक्स्ट राणीहाराची डिझाईन पहा, तीन डिझाईन्स आहेत आपल्याकडे राणीहाराच्या विथ इयरिंग्स.
याचा एक मनीचा मनी मनी पडलेला आहे गोल्डन.
त्यानंतरची ही पुढची डिझाईन पहा, थोडंसं हेवी ज्यांना घालायला आवडतं, लग्न सराईचं सीझन आहे, अतिशय सुंदर आहे ही सुद्धा डिझाईन, अगदी प्युअर सोनं वाटेल अशी आहे.
मध्ये यातलं काय हलवून आपण ते एकामेकाला लावून तसं हा
दुबई गोल्डची हीच खा खासियत असते की ती दिसायला एकदम रिअल दिसतं ते सोन्यासारखं.
जाऊन जाऊन दिवशी एक गल्लाच फोडला पोरगा
तर यावरती सुद्धा इयरिंग्स येणार आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट पॅटर्न पहा, मंगळसूत्रामध्ये आहे.
पोरग येड्यावानी करतं लई. हम्म
मंगळसूत्र आणि पेंडंट अशी डिझाईन राहणार आहे. तर याची छत्तीस इंच हाईट आहे सगळ्यांची.
नाही नाही होय ना
ही नेक्स्ट डिझाईन आहे त्यामध्ये. त्यानंतर पुढची डिझाईन पहा इथं कशी आहे. तर ही पहा अशा पद्धतीची ही नेक्स्ट डिझाईन आहे पुढची आपली. याच्यामध्ये एक पाच सहा प्रकारच्या डिझाईन्स आहेत आपल्याकडं.
शिकी इकडं आला काय तसाच
त्यानंतर हे वन ग्रॅम मॅटमध्ये आहे. हे सोन्यासारखं दिसत नाही, थोडंसं हे आर्टिफिशियल लुक देतं, पण सगळ्यात जास्त विकलेला पीस आमच्याकडं हा आहे.
धुवायला हाताने नाही धुता येत.
पळ्यांमध्ये अगदी इतकी सुंदर डिझाईन आहे ना ह्या पळ्यांची, पट्टी पळी म्हणतात त्याला. नेक्स्ट पहा, हा सुद्धा खूप आम्ही सेल केला. ही सुद्धा डिझाईन भरपूर ताईंनी घेतलेली आहे, परत आपण रिस्टॉक केलेली आहे. पळ्या आणि पट्टी अशी डिझाईन आहे. त्यानंतर हे मिनी मंगळसूत्र दुबई गोल्डमध्येच आहे वन ग्रॅममध्ये. तर पेंडेंट आणि मिनी मंगळसूत्र आहे हे.
तर मिनी मंगळसूत्रामध्ये ना बऱ्याचशा डिझाईन आणलेल्या आहेत. हे पहा, ते पेंडेंटमध्ये होतं, हे वाट्यामध्ये आहे. वाट्यामध्ये बऱ्याच ताईंना घालायला आवडतं, आजकाल वाट्यांचं ट्रेंड आहे. त्यातली पहा ही दुसरी डिझाईन, अतिशय नाजूक आणि सुंदर डिझाईन आहे. तर त्यातलीच पहा ही तिसरी डिझाईन आहे मिनी मंगळसूत्रामधली. तर एक चार पाच डिझाईन आहेत मिनी मंगळसूत्रामध्ये आपल्याकडं.
लयच भारी होते. कसं काय गेलं मला माहिती का?
नेकलेस पहा, हा सुद्धा दुबई गोल्डमध्येच आहे.
काय कानावर मंगळसूत्र आलं, बाया आहेत आपल्याकडे सगळं.
अतिशय सुंदर आणि रिअलिस्टिक लुक देणार आहे, एकदम रिअल. त्याच्यावरती कानातली सुद्धा आहेत. त्यातलीच नेकलेसची पहा नेक्स्ट डिझाईन, अगदी बारीक काम केलेलं आहे, अतिशय सुंदर पीस आहे. हा सुद्धा आपल्याकडे परत पुन्हा आलेला आहे. त्यानंतर पहा पुढची नेकलेसची डिझाईन, ज्याला मिनार वगैरे भरलेलं आवडत नाही, प्लेन आवडतं त्यांच्यासाठी छान आहे ही सुद्धा डिझाईन.
त्याच्याकडून काय त्याच्या फिरक्या बी मागवल्या. काय फिरक्या गेली लोकांना तसेच. ते नाही का मला घरात ठेवली ते सोन्याचे.
नेक्स्ट पहा आपला राजवाडी राणीहार आहे, अतिशय सुंदर. इयरिंगची डिझाईन पाहू शकता किती सुंदर आहे ती. आणि साखळी, पेंडेंट, हेवी, एकदम हेवी सेट आहे हा. त्यातलीच दुसरी डिझाईन पहा, पट्टीची डिझाईन पहा किती युनिक आणि वेगळी आहे, बारीक काम केलेलं आहे, अतिशय सुंदर आणि काहीतरी वेगळं पहा, खूप सुंदर आहे ही डिझाईन.
ते हार काय सुंदर आहे ना, पण तरी पण त्याच्यापेक्षा तुम्ही थोडं छान छान बोलावं ना यार मस्त.
याची इयरिंग्स तर पाहताल तर पहा अगदी वाव टाईप इयरिंग्स आहेत, किती सुंदर दिसणार आहे घातल्याच्या नंतर. अगदी प्रीमियम क्वालिटी आहे, हेवी सेट आहे. वन ग्रॅम मॅट मधला सुद्धा कुठलाही याचा कलर जाणार नाही व्यवस्थित वापरलं तर. त्यातली नेक्स्ट डिझाईन पहा राणीहारमधलेच, आपल्याकडे राणीहारमध्ये तीन चार डिझाईन आहेत आणि खूप छान आहेत, सगळ्या डिझाईन खूप छान आहेत, कुठली घ्यावा आणि कुठली नाही असं आहे. इयरिंगच्या डिझाईन सुद्धा खूप अति उत्तम आणि सुंदर आहेत, पेंडेंट हेवी आहेत. आता जसं आपण क्वालिटी घेऊ तसे पैसे द्यावे लागतात. आता ही मंगळसूत्राची डिझाईन पहा, पेंडेंट मंगळसूत्राची डिझाईन आहे, चार साखळ्या आहेत. हा सुद्धा पॅ हे सुद्धा पॅटर्न आपण खूप खूप विकला हा आणि ही एक डिझाईन. आता ज्याची जास्त डिमांड येते किंवा जे जास्त विकले जातं ना तोच स्टॉक आम्ही परत पुन्हा आणतोय. आता एक गुड न्यूज ही आहे की पहिल्यापेक्षा आता रेट खूप कमी झालेले आहेत, कारण आपण माल आहे ना स्टॉकनी घेतोय. अगोदर कसं आपलं स्टार्टअप होता आणि आपण थोडं थोडं क्वांटिटीमध्ये माल घेत होतो, पण आता आपण क्वांटिटीने माल घेतोय, त्याच्यामुळे आपल्याला वरून कमी आला आम्हाला की तुम्हाला सुद्धा रिजनेबल कमी आणखी कमी राईट प्राईजमध्ये मिळणार आहे. आणि हीच प्रीमियम क्वालिटी, तेच सेम पीस राहणार आहे, पण प्रत्येका पाठीमागं थोडे थोडे चार्ज कमी लागणार आहेत. तर वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती जाऊन तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता.